परबुवा, चिंतामणी पांचाळ बुवा अशा अनेक दिगंबर दैवत अगदी खरोखर मोठमोठ्या महान कलाकारांनी हे स्टेज इथपर्यंत आणलेलं आहे. आणि आमच्या कोकण कलाभूषण भजन सम्राट कैलासवासी चंद्रकांत बुवांचा अगदी डबलबारीचा गजर छोटासा मी बुवांसमोर सादर करतोय. या गजरामध्ये खूप काही सांगितलेलं आहे. हा बुवा पितल न सोनं कसाला दोन, लक्षात ठेवा बुवा, या शब्दातूनच आमचं आहे, इकडे तिकडे काही नाही. बुवा पितल न सोनं कसाला दोन, एका तराजूत तोलू नका, नशिबाला बोध मग लावू नका. एका तराजूत तोलू नका, एका तराजूत तोलू नका. झाकली मूठ सव्वा लाखाची र, वा झाकलेली मूठ सव्वा लाखाची. गुरव असत गुरव, आता बघा कसा गाराणा घालतले. झाकली मूठ सव्वा लाखाची र, उघडून जाऊ नका फुकाची र. तुला मग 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 काय, अरे चढेल तुला माज नाही तुला लाज, आज वाकड तिकड बोलू नका, वाकड तिकड बोलू नका. बैल पाहिला बेडकीच्या पोरानी, अहो बैल पाहिला बेडकीच्या पोरानी, बेडकी येताच सांगितलं त्यांनी, मग बेडकी वान बुवा तू गरवान, बेडकी वान तू गरवान, फाटकन फुटून मरू नको, नशिबाला वाकड तिकडं बोलू नको. सुतार दादाचा एकच घाव, अरे सोनार दादाचे हजार घाव. वा या सुताराचा वलबा तुझ्या भजनाचा खोलबा, या सुताराचा वळबा भजनाचा खोळबा, चुकीचं मोजमाप काढू नको, नशिबाला वाकड तिकडं बोलू नको. हरिभजनासाठी आलात बुवा, आणि मनातलं पाप तुम्ही आपटून धुवा, चांगला धुवा गाराणा घालून. हरिभजनासाठी आलात बुवा, मनातलं पाप तुम्ही आपटून धुवा. आहा या पापाचा महिला मनात ठेवून गुरुदासाला बोध तुम्ही देऊ नका, नशिबाला बोध मग लावू नका, वाकडं तिकडं बोलू नका.
वाकडं तिकडं बोलू नका, नशिबाला कोण वाट लावू नका.
वा बुवा वा,
धन्यवाद.
बुवांसाठी जोरदार टाळ्या होऊन द्या. बुवा साता समुद्रापार नेली. डबल इनिंग आहे, डबल इनिंगचा गेम आहे इथे, सिंगल इनिंग नाही आहे. भजन संपलेलं नाही बुवांचा. बुवा पुन्हा एकदा सेकंड इनिंगसाठी या ठिकाणी येणार आहे. साहेब जरा ठीक आहे, ठीक.
थांबा हो. आता काय चुकले वीस वीस चुक काय एवढ्या ह्याच्यात होते.
आपण मुंबईकर आहोत, थोडं चुकलं असेल सांभाळून घ्या.
हो घालतील घालतील घालतील, काही काळजी करू नका.
कोकणची लोककला या सर्व बुवानी जपास.